तुका म्हणे भलत्या याती विठ्ठल चिंती तोची धन्य. आपण जाऊ द्या हो. कान्होपात्रा सामान्य नव्हती आणि ती वेश्येची मुलगी होती. नुसतं सुंदरच नव्हती तर गळाही सुंदर होता. मंगळवेढ्याला कीर्तन आहे चोखोबा महाराजचं आणि कीर्तनाला हजारो लोक असायचे आणि आज फक्त दहा बारा लोक आहेत. चोखोबारायांनी विचारलं, पंढरपूरची वारी चालू आहे, मुक्काम आहे पंढरीचा, आजचा ठेपा आहे, आम्ही आता उद्या पंढरपूरला जाणार आणि एवढे लोक कसे काय, कुठं गेले? म्हणे सगळे तमाशाले गेले. तमाशाले? बर. आणि तेवढ्या तमाशाचा आवाज टंग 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 नालीचा आवाज, मधुर आवाज ऐकला. चोखोबारायांनी कीर्तन लवकर आटपलं, डायरेक्ट तमाशात. लोकांना पाहिले, पारे साधू, पारे साधू, दिवसा कीर्तन, रात्री रात्री तमाशा. लोक बोलू लागले, पण चोखोबारायानं तिकडे लक्ष दिलं नाही. एक लक्षात ठेवा, the life is expected things but facing on unexpected things. When you are right, nowhere remember it, but when you but when you are wrong, nowhere forget it. याला जीवन म्हणतात. तुम्ही किती चांगलं काम करा, तुम्हाला कोणी तुमचं स्मरण करणार नाही. पण एक दिवस का चुकला ना, का रे होय साधू आहेस ना रे तू, मग साधू काढल्याशिवाय हो मी आता एस टी चढायला गेलो बा पहिले, आता मी पुढे होतो. अ साधू बा आहाय बायले जाऊ द्या ना, साधू आहे ना, सोपते का तुम्हाला? मी मागं झालो. मग एस टी गच्च भरली. मग एस टी गच्च भरली, म्हटलं जाऊ द्या आता दुसरी लागेल त्यात जाऊ. तो चढेल गेले, ओ साधू बा ते नाही काही नानबा तुकाराम कुठे टाकलं पान, पुढे चढावं लागते काय? आबे लड्डू जाबे लड्डू, लोक बोलल्याशिवाय राहत नाही. पण चोखोबा, the life is expected is but facing. माणसाचं जीवन असं आहे, चांगल्यापेक्षा वाईटालाच तोंड द्यायला लागते. पण संत वाईटाकडे कधी लक्ष देत नाही. चोखोबा राजा एक स्टेजवर गेले आणि म्हणतात, बाई तुमचा आवाज सुंदर ऐकला म्हणून आलो, पण नुसता आवाजच सुंदर नाही, तुम्ही पण सुंदर आहात, पण पण माझ्या पांडुरंगापेक्षा नाही. आता मला सांगा, एका बाईले म्हणा, बाई तुम्ही खूप सुंदर आहात, पण माझ्या घरची पेक्षा नाही, कसं वाटेल? नाही कसं वाटेल? हिरस वाटेल ना. कारण माझा पांडुरंग कसा आहे, राज सुकुमार मदनाचा पुतळा
आवळे सुंदर.
वा विठ्ठल आवडे प्रेम भाव विठ्ठल नावाचे नावाचा रे टाव, विठ्ठल नावाचा रे टाव, प्रेम भाव. हिरस आला बाई, चला पाहिले. वेश्येची मुलगी पंढरपूरला पैदल आली आणि पांडुरंगाला पाहिलं, पांडुरंगाच्या प्रेमात पडली. इकडे बिदरच्या बादशाने निरोप पाठवला की तुझी मुलगी मला दे. श्यामा घाबरली, तिच्या आईचं नाव श्यामा. ते म्हणे बाई तो राजा आहे, तू राणी होशील. म्हणे आई खरा परमात्मा, मैं ऐसे पति को क्यों वरू जो जन्मे और मर जाए, मैं ऐसे पति को वरू की मारो चिनरो अमर हो जाए. आई मैं जगाचा मालक परमात्मा पंढरीनाथ पांडुरंग परमात्मा पती केला. हा बेदरचा बादशाह आज ना उद्या मरील. ते श्यामा म्हणे मग एक कर, तू लपून राह, तो तुले सोडणार नाही. बारा वर्ष पांडुरंगाच्या मंदिरात होती, अनेक अभंग लिहिले, पण आपल्याच लोकांना पत्ता सांगितला. मैंने देखा, तूने देखा, इसने देखा, उसने देखा, सबने देखा, क्या देखा? जिसको गली में ढूंढ रहे थे वो मंदिर में मिली. दिला महाराज दहा लाख फौजेनुशी बेदरचा बादशाह आला, पंढरपूरला वेला दिला आणि बादशाह मंदिरात घुसला. चलो बेगम चलो, तुमच्यासाठी गालीच्या अंथरलेल्या आहेत, सगळ्या राण्या तुझ्या दास्या होतील, फक्त तू माझी होय. पण काय डोळे लावले महाराज कान्होपात्रेनं, डोळ्यात अश्रू आले. नको देवराया अंतर आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाये, हरिणीचे पाळस व्याघ्री धरिले, मज लागी जाहले तैसे देवा. देवा जसं हरिणाच्या पाळसाला वाघराने वाघाने पकडाव तशी माझी अवस्था झाली देवा. मोकलोनियास झाले उदास, मोकलोनियास झाले उदास, घेई कान्होपात्रेस हृदयात, घेई कान्होपात्रेस. हे आ हे आ घेई कान्होपात्रेस हृदयात, घेई कान्होपात्रेस हृदयात.
घेई कान्होपात्रे.
हृदयात हे विठ्ठला माय बापा आ
वा,
हृदयात
काय काय चमत्कार, काय चमत्कार झाला. डोळे लावत लावत माग चाललेली आहे, भगवंताचं स्मरण चालू आहे. नको देवराय अंत आता पाहू. आणि जशी बेदरच्या बादशाने मिठी मारली, कान्होपात्रा गुप्त झाली आणि तिच्या जागावर झाड प्रगट झालं. माझ्या कान्होपात्रेची इज्जत पांडुरंगानं वाजवली. तुका म्हणे भलत्या याती विठ्ठल चिंती तोची धन्य. अरे त्याचा कान्होपात्रे सारख्याचा उद्धार करते, आपला करणार नाही काय? काय ते करतेच महाराज. आणि म्हणून तुकोबा म्हणतात विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानबा माऊली ज्ञानेश्वर.